नमस्कार मंडळी, मी दीपक परब Amideep creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे गौरी गणपती विसर्जनचा दिवस आणि आज आमचा गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर आमचं गणपतीचं विसर्जन कसं होतं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन नसाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज विसर्जनाचा दिवस आहे आणि
बसून पण दे.
निवेदासाठी आज स्पेशल करंजा बनत आहे, तळणीच्या करंजा. या बघा, इकडे आईने बनवलंय, तिकडे आई तळते आणि अमिता तिकडे बनवते. तुला बाकीचं जेवण झालंय का?
हा झालं.
चला निवेद टाकून घेऊया ना मग.
हा ठेव.
12:30 झाले. कशी बनवते का दाखव. हे कसलं पीठ आहे
मैद्याचं.
हळूहळू ये. दे. चिरणी दे, चिरणी.
हे बघा कशी आई बनवते करंजी.
दे दे दे, एकदा दे.
दे आईकडे दे.
नाही, तुला नाही होणार ती पटकन.
तू आई मम्मा बनवते ना ती वेगळी काप.
ते पुऱ्या पुऱ्या काप, पुऱ्या काप. अरे पण जरा एकदा दे, तेल तापलाय, दे ना बाळा.
ती बघ मम्मा ते ते पटकन, अरे व्हिडिओ बनते.
तू बघ इकडे पुरी काप.
जा तू पण हात लावतो जा.
हा ये. पुरे लहान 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 करून दे गो, कापू नको, लहान लहान करून दे, बारकी गोल.
पुरी कापू नको आता. पुरी कापू नको आता, खायची आहे ना जेवताना. त्याच्यानंतर काप, सांगेन मी.
किती बनले ते?
20-25 आहे.
नको, ते आईकडे दे जा हातात, आईच्या हातात दे जा.
जास्त नाही बनवले रे, कशा गोड गोड.
आई तळते.
पुढच्या वर्षी भजनात करंजच करूया.
हा, असे ओल्या चुनाचे केले तर चालतील.
हा, ओल्या चूरणाचे खाव फ्रेश. ठीक आहे. तर आता जेवण यांचं चालू आहे, थोड्या वेळाने मी निवेद दाखवेन.
नको, लहान लहान घे पट्टा.
आणि हे आजचं आमच्या गणपतीचं लुक. आज बाप्पाचं विसर्जन आहे. हे बघा, हे गणपतीचं आजचं आमचं लुक आहे. आज मला पूजेला कमळाची फुलं भेटली आहेत, तर मी पूजा करताना कमळाची फुलं घातली आहेत देवाला. तर आता इकडे नैवेद्य दाखवायचा टाइम झालाय आणि आई आणि अमिता नैवेद्य काढते. आज नैवेद्यामध्ये पुऱ्या, करंज्या, कुठली भाजी बनवली आहे?
बटाट्याची.
बटाट्याची भाजी, अळूवडी, सगळं आहे.
अळूवडी, वाटाणा बटाटा.
वाटाणा बटाण्याची भाजी, पापड.
अच्छा, तर चला आता नैवेद्य काढून तर झालाय आणि आता आपण दाखवून घेऊया। अजून काय लावायचंय? अच्छा हा
या करंज्या, करंजी आणि पुऱ्या लावायच्या.
हा
हा, लाव लाव।
सगळं लावायचं.
हा, मग काय हवंय?
पुरे दोन
तर आज गोडमध्ये करंजी आणि श्रीखंड आहे। श्रीखंड आम्ही त्या काढते।
श्रीखंड पुरी.
श्रीखंडपुरी आईने इकडे सगळं रेडी केलंय।
काहीतरी खा त्याच्यातलं.
ते आता आपण नैवेद्य दाखवून घेऊया। तर इकडे गणपतीसाठी नैवेद्य ठेवलाय, हा बघा समोर, आणि हा आमचा गणपती। तर चला नैवेद्य दाखवून घेतो मी। वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मान कामना पूर्ती, जय देव जय। डोळ्यान पाहिन रूप तुझे, तुम्हे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळी नमः नमः। त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव।
ओम गणानां त्वा गणपति हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पतान शृण्वन्नोतिभिः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। महागणाधिपते नमः। मंत्रपुष्पाञ्जलिं च समर्पयामि।
तर आता आमची विसर्जनाची तयारी चालू आहे आणि गणपती बाप्पाची उत्तर पूजा पण झाली आहे ब्राह्मणाच्या हस्ते। आणि आता आम्ही बाहेर काढणार गणपती। इकडनं देव्या पण आली आहे, इकडे गण्या आहे, गण्याने सगळी प्रसादी रेडी केली इकडे विसर्जन झाल्यानंतर वाटण्यासाठी सगळी फ्रुट्स आहेत। आणि अमिता इकडे तयारी करते गणपती बाहेर काढण्याची।
माझी कलर हे काय पिशवी मीच घेऊन जाणार आहे.
तुझ्या कलर भारी हो हो.
तुला
दिव्या कलर बघ किती आणलेलो आहे। अरे दिव्याच होता माझ्याबरोबर।
मी तुला नाही देणार आता, आता मी लावणार आहे.
लाव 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 लाव.
डोळ्यात नको लावू, डोळ्यात नको लावू फक्त, बाकी काय नाही। हा अरे वा, यशला पहिलाच कलर लावला। आज तुला पूर्ण रंगून टाकायचा हा काय?
नाही नाही, हाताला कलर नाही लावायचा.
हा
कुठे मग ह्या दे ना पिशवी दे ना
आम्हाला
हा हा पिशवी घे सगळे, मोबाईल माझे पण ठेवू का?
मोबाईलचा, तुझ्या मोबाईल टाकून तुझ्याकडे नाही, तिच्याकडे दे.
आणि एक छत्री पण घेऊन चल बाय.
छत्री माझ्या नाही, माझी छत्री दुसऱ्या नाही.
हायसुली घेऊन चल आमची, म्हणजे मोबाईल तुझ्याकडे ठेवले की झाला काम.
नाही
काय नको नको, तांदूळ काढता नको, आता उचलताना डायरेक्ट हे करूया.
चालू केलंय.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
हो, तिथे गणपतीच्या ह्याच्यात हे करून माय का घरात एवढी एक वीस घराकडे ठेवली.
येता येता चला.
चला थांब.
होय, हाय हाय का नाही, येता येता चला.
तो तुमच्या पुढे.
ही यश
पिशवी बघा त्याची.
बाबांच्या मागे घेतला ना कलर पांढऱ्या माना बाबांच्या मारायचा.
आणि खाली जायचं साडी कशाला बदलू?
ठीक आहे. चला उचलूया.
यश, तू पाय पड.
हा.
साडी उचलून जायची.
हा, असं पाय पड. हा.
थांब ये तिथे जा.
आता बोल गणपती बाप्पा मोरया बोल लवकर.
ओके. गणपती बाप्पा.
मोरया.
देवाची राहून दे उघडे.
नाही, उघडीच राहून दे, असे ठेवताय. लाईट पण राहून दे.
काय ना मग काय.
काकू इकडे बघ. हा
हे राहून दे.
मी पण ठेव. हे बघा सांगतो येऊ लवकर काय.
दिव्या तू पण ओवाळ जा.
उभा नुसती.
हा ओवाळ.
तुम्ही ना बाबा.
हे काय ओवाळलं?
जान्हवी
कमळं मस्त आहेत ना, छोटीचे छोटी एकदम.
हा मस्त वाटतं ते.
तिकडे ठेवू आरती.
ते आता जरा नरम झाली पण सकाळीच मस्त होती. कुठे खय मग गणपती बाप्पा मोरया.
दे माझी चप्पल घ्या.
तोंड आपल्याकडे हवा ना घराकडे.
हो.
उलट उचलू का होतो तू.
हा, तिघांचे दोघांचे आहेत, माझं आणि तुझं टाकलंय.
हा
दादाचं दादाकडे आहे.
हा हे तसंच.
डोक्यावर की चांगलं वाटत.
या चप्पल घे माझी.
दे दे चप्पल. थांब का थांब. अरे कलर घे दिव्या, तो कलरची बॉ हे घे.
हो.
हा अमिता हे पकड धर.
चला.
तेव्हा गो गणपती बाप्पा मंगल मूर्ती. दिव्या तिचा हात पकड, दिव्या तिचा हात पकड.
कलर घेतला काय तू?
होय होय घेतलंय. त्याच
अरे बापरे, यश, तू एवढा कलर घेतलाय. कुणा कुणाला रंगवणार तू? त्यातच पकड कलर, त्यातच.
धावत धावत गेले पुढे पुढे.
ते का पकडा नाही.
हा, त्यातच पकड कलर आधी.
आमचे गणपती पोचवताना नुसते धावतो.
अरे हकडनं मी सांगलं होते त्यांका ढोल घेऊन येऊ का.
होय, तुला ते आता येत
ते तुका इकडे इले कधी ते येतील आता.
गेले.
आमच्या आता हे कालचे पाच सहा गणपती असेच गणपती बाप्पा
पैसे भरा फक्त. द्या नुसतं. वेळ नाही हो, माहेरात गेलेला.
गणपती बाप्पा
मोरया.
बाजू बाजू या अगरबत्ती हा माझी.
पाचशे आणलेली आहे तिकडे आपण ती. अरे पण मी काय मार जा जरा तिकडे जा. अरे चार ढोल खालना पाठवायचे चांगलं. आम्ही गणपती 20 जण जातो बाहेर. प्रत्येक टाइम आमच्या खालना ढोलच पडतो. आम्ही ऐकून आता विदाउट ढोल घेऊन जाऊ ना.
आहे चप्पल माझे हे आहे सॉरी जवळ राहू दे राहू दे राहू दे.
हॅलो.
नंतर घेते तुका थोड्या वेळाने.
हा, चल.
मार सगळ्यांच्या, मार सगळ्यांच्या, हा मार तू सगळ्यांच्या. गणन गणपती घेऊन बसलो इकडे आपलो. अयो गणपती बाप्पा. हा दिव्या तू, दिव्या तू गौ, तुझा कलर संपला. संपू नको सगळं.
अरे इकडे घेऊ ते. अरे इकडे घेऊ आता, राहू दे, राहू दे, चला. काय बाबू करतो?
अगरबत्ती.
इकडे बघा गे सगळ्यांनी, त्यांका सांग.
हो कारंडा दे इकडे.
मीनाकू इकडे बघ, सांग त्यांका पण. हा. मी काय उभं राव.
जरा पाठी ठेव, ह्या करू बाबा.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी करते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शनाचे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभतो भरा, ऋणझुण दिनू फुले चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र सोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. कृष्ण कृष्ण हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया. तुझे कारणी देह माझा पडावा, हे सुन गोकुळ वंदानंदा रघुनायका मागणे जय जय रघुवीर समर्थ. सेवा करू काय झाले अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुगाल कोटी.
सुधीर थोडा मागे उभा राहा.
रे बाबा, अगरबत्ती भीती वाटते.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा.
ए चला ए ए ए
हा.
ह्यो आपलो गवर गणपती आता. पाच शिकटलो.
तर अशा प्रकारे आपल्या गणपतीचं विसर्जन झालं आहे आणि इकडे सगळे प्रसादी घेत आहेत. हे गणपती विसर्जन झाल्यानंतर त्याची सर्व प्रसादी तिकडे आलेल्या सर्व माणसांना वाटली जाते. आणि हा गौरीचा प्रसाद आहे, भात, दही आणि शेगल्याची भाजी. ह्या पानांमध्ये कसे घेतात बघा, ही पूर्ण जुनी पद्धत आहे.
अरे हा.
तर चला, व्हिडिओची एंड आपण इथेच करूया, कारण जोराचा पाऊस पण आला आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.